आमची मुंबई. मुंबई ही भारताची आर्थिक व मनोरंजनाची राजधानी आहे. मुंबई हे नाव का कोळी समाजाच्या मुंबई मुंबादेवी या देवी दर देवीवरून पडले. ही भारताला महाराष्ट्र राज्याची राजधानी असून भारतातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेले शहर आहे. हे शहर महाराष्ट्राच्या पश्चिम किनाऱ्यावर वसले आहे. अठराव्या शतकाच्या मध्य काळात ब्रि ब्रिटिशांनी कुलाबा, लहान कुलाबा, माहीम, माझगाव, व वरळी आणि मलबार मलबा मलबार हिल ह्या सात बेटांचे एकत्रीकरण करून मुंबई वसली वसवली. भारतीय रिझर्व बॅ बॅ बँक, राष्ट्रीय शे शेअर बाजार या महत्व या महत्त्वाच्या आर्थिक संस्था या मुंबई शहरात आहेत. मुंबईत अनेक कंपन्यांची मुख्य कार्यालये आहेत. य येथे व्यवसायाच्या व नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध असल्याने देशाच्या इतर भाग भागातून मोठ्या प्रमाणात लोक मुंबईत येतात.